नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संपादक राहुल कुदनर यांच्या वाढदिवसाची राज्यात वेगळी चर्चा. अनाथ, मुकबधीर, अपंग मुलांमध्ये राहुल कुदनर साहेब यांचा वाढदिवस पुणे जिल्ह्याच्या वतीने साजरा. वाढदिवस म्हटलं की हॉटेल पार्टी, डान्स, रोडवर सेलिब्रेशन, पर्यटनस्थळी जाऊन केक कटिंग अशा अनेक माध्यमातून वाढदिवस साजरे करण्यात येतात. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा दिवस राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संपादक माननीय राहुल कुदनर साहेब यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस पुणे जिल्हा प्रमुख व प्रतिनिधींच्या वतीने महावीर निवासी मतिमंद विद्यालय लोणी काळभोर पुणे या ठिकाणी अतिशय वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये खाऊ वाटप करत या अनाथ, अपंग, मुकबधीर मुलांचे तोंड गोड करण्यात आले. त्यावेळी त्या मुलांच्या चेहऱ्यावरती एक वडीलधाऱ्यांकडून मिळणाऱ्या प्रेमाचे स्मितहास्य पाहायला मिळाले. त्याचबरोबर या मुलांचा सांभाळ करणारे व अशा कठीण परिस्थितीमध्ये या मुला मुलींना घडवून स्थान देण्यासाठी दिवसरात्र कार्यरत असलेल्या मुख्याध्यापिका सौ अर्चनाताई धुरदेव, अध्यक्ष श्री शशिकांत धुरदेव व उपस्थित शिक्षक व कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर अशा कठीण परिस्थितीमध्ये राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या कुमारी भक्ती यशवंत चौधरी, कुमार श्रीकांत केतन जगताप यांचा गोळाफेक व रनिंगमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याने यांचाही राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या वतीने मानाचा फेटा बांधत मान सन्मान करण्यात आला. त्यावेळी महावीर निवासी मतिमंद विद्यालय संस्थापक बी जे तायडे सर, अध्यक्ष शशिकांत दुर्दैव सर, मुख्याध्यापक अर्चना धुरदेव मॅडम व उपाध्यक्ष बी एन भालेराव सर यांच्या वतीने राष्ट्रीय लोकराज्य न्यूजमध्ये समूह व पुणे जिल्हा टीमचे आभार व्यक्त करण्यात आले. या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन हे पुणे जिल्हाप्रमुख विशाल अडागळे, गोपाल बांदल, रवींद्र भंडारे व पुणे प्रतिनिधी संतोष काळभोर, संदीप कंदारे, संदीप अटोले, आसाराम बोबडे, गणेश म्हेत्रे यांच्या सहकार्याने व उपस्थितीने करण्यात आले होते. यावेळी विद्यालयातील अडीअडचणी व कामकाजाचा आढावा हा राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाच्या वतीने घेण्यात आला आहे, तो पुढीलप्रमाणे.
हार्दिक स्वागत. आज आपल्या शाळेमध्ये राष्ट्रीय लोकसभा न्यूज मीडिया महाराष्ट्र राज्य मुख्य संपादक श्री राहुल कुंदनर सर यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आज आपल्या शाळेमध्ये मान्यवर आलेले आहेत आणि आपल्या मुलांसाठी आज खाऊचं वाटप ते करणार आहेत. तसेच आपल्या शाळेच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्यांनी आपल्या शाळेच्या अध्यक्षांकडे जाणून घेतलेल्या आहेत. आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपल्या शाळेमध्ये जे मान्यवर आलेले आहेत, मी शाळेचे अध्यक्ष श्री शशिकांत सरांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. श्री गोपाल बांदल सर.
Shri Ravindra Bhandare sir, Santosh Kawade sir आणि श्री संदीप पाटोळे सर.
ते ह्याला बी कॅन ते गट्टू काढायचे.
आज आपण आपल्या आमच्या शाळेमध्ये आलात. शाळेशी संपर्क केल्यानंतर म्हणजे एक दोन दिवसापासून जे काही आपलं बोलणं झालं होतं त्याच्यानुसार आज आपण शाळेला भेट दिली. वाढदिवसाचा कार्यक्रम आज आपण इथे सरांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ करत आहोत. आज आपण शाळेच्या बद्दल माहिती घेतलेली आहे, सरांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आज आपण पहिल्यांदा
नमस्कार, मी गोपाळ बांदल. आज आपल्या शाळेला भेट देऊन इतका आनंद वाटला आम्हा सर्वांना की खरोखर शब्दामध्ये सांगणं अवघड आहे, कठीणच आहे, पण खूप छान वाटलं की लहान लहान मुलं, सरांनी त्यांची माहिती दिली बऱ्यापैकी, खूप आनंद वाटला की आज त्यांची जी यशाची पायरी ती प्रगती आणि शिक्षक वर्ग, कर्मचारी वर्ग, अक्षरशः मला वाटते मावशी असतील, स्टाफ असतील, खरोखर सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कारण का आज जर चांगल्या शाळेमध्ये गेलात तर तिथले शिक्षक म्हणजे वैतागून जातात मुलांना हे करून. आज तर तुम्ही अशा मुलांसाठी एवढी मोठी धडपड स्वतः करत आहात. सरांचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन, आभार की आज एवढं मोठं कार्य आपण हाती घेतलं आणि अगदी आनंदात चाललेलं आहे. आज आमचे वरिष्ठ संपादक राहुल कुदनर सर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व इथे आलो, शाळेला भेट दिली, खूप आनंद वाटला. यापुढील मार्गदर्शन आमचे संपादक पुण्याचे विशाल सर अडागळे करते.
विशाल अडागळे, मी पुणे जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. गोष्ट अशी आहे की दोन दिवसापूर्वी माझं मा अर्चना मॅमशी बोलणं झालं आणि वाढदिवस आम्ही पाहतो की रस्त्यावरती पार्टीजमध्ये अनेक ठिकाणी आपण वाढ वाढदिवस साजरे करत असतो. सो तो वाढदिवस आमचा नसून आमचे मार्गदर्शक आहेत, राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूहाचे संपादक आहेत आणि अतिशय साधी भोळी राहणीमान, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा अशा गोष्टींकडेच कल असतो की गरजू व्यक्तीपर्यंत आपण पोहोचून त्यांना एक फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न, आणि त्याच मार्गदर्शनाने आम्ही हा एक छोटासा केविलवाणा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो वाढदिवस आम्ही आपल्यासोबत शेअर करून तो आनंद आपल्याला देऊन आणि आपल्याकडनं तो आनंद आम्हाला घ्यावासा वाटला. त्या कारणाने आम्ही आपल्यापाशी आलो. आपली सर्व व्यवस्था पाहिली, अतिशय उत्कृष्ट आहे. शशी सरांचे, अर्चना मॅम आपले आणि जे कार्यरत शिक्षक असतील, मार्गदर्शन असतील, गायडन्स असतील, दादा असतील, मावशी असतील आणि जे कर्मचारी आहेत त्या सर्वांचे मनापासून कौतुक करतो. कारण अशा लहान मुलांना एक जेव्हा आई जन्म देते त्याच्यानंतर जे पुढचं कार्य चालू होतं त्याच्यापेक्षा मोठं कार्य आपण करत आहात हे शब्द किंवा शब्द शब्दात किंवा रचनेत मांडता येणार नाही. अशा मुलांना हँडल करणं, शिकवणं, समजवणं आणि समाजात घडवणं हे अतिशय उत्कृष्ट जगात याच्या व्यतिरिक्त मला वाटत नाही की मोठं कार्य कुठलं असेल. सो ह्या कार्याला आपण मनापासून आणि चोवीस तास कार्यरत राहून हे कार्य आपण सांभाळत आहात, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. फुल फुलाची पाकळी भेट स्वीकार केली त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. तिचा हात देण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि असाच प्रयत्न कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे. अतिशय सामाजिक हिताचे निस्वार्थपणे कार्य करणारे या संस्थेचे संस्थापक बी जे तायडे सर, अध्यक्ष शशिकांत धुरदेव सर, मुख्याध्यापिका अर्चना धुरदेव मॅम आणि उपाध्यक्ष बी एन भालेराव सर यांचे मनापासून कौतुक करावंसं वाटतं. कारण यांचं कार्य हे समाजाच्या अगदी वेगळं जाऊन अतिशय कठीण परिस्थितीमध्ये मुलांना सांभाळण्याचं कार्य या चोवीस तास करत असतात. आणि आज आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की यांचं कार्य, यांच्या संस्थेविषयी माहिती आणि त्यांची थोडक्यात जो कामाचा आढावा आहे हा काढ कामाचा आढावा आपण त्यांच्याकडनं थेट जाणून घेऊया. तर आज आपल्यासोबत आहेत अर्चना धुरदेव मॅम. मॅम नमस्ते.
नमस्ते सर. नमस्ते सर.
आम्ही एक छोटासा प्रयत्न आपल्याबरोबर केला, तर आपण आपल्या आपली ओळख आणि आपल्या संस्थेविषयी थोडीशी माहिती द्यावी.
नक्की.
येस,
नमस्ते, मी अर्चना शशिकांत दुर्देव, शाळेची मुख्याध्यापिका आणि संस्थेची सचिव म्हणून कार्यरत आहे. अमृत भारती शिक्षण संस्था ही गेली पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली अमृत भारती शिक्षण संस्थेची स्थापना झाली.
ओके,
त्याच्या अंतर्गत आपल्या दोन शाळा आहेत. एक आहे महावीर निवासी मुकबधीर विद्यालय, जी उरळी कांचन येथे कार्यरत आहे. तिथे सध्या साठ मुकबधीर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि दोन हजार तीनमध्ये जेव्हा आपण दरवेळेस आम्ही सर्वे करतो की ज्या समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये ही जी मुलं आहेत, विशेष मुलं आहेत, आपण ज्यांना दिव्यांग मुलं म्हणतो, मुकबधीर मुलं आहेत, अंध मुलं आहेत, मतिमंद प्रवर्गातली मुलं आहेत, तर आम्ही जेव्हा जेव्हा सर्वे केला तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की ह्या मतिमंद मुलांच्यासाठी जी शाळा आहे किंवा इथल्या परिसरामधल्या मुलांसाठी शाळेची सोय नव्हती. तेव्हा आम्ही दोन हजार तीनमध्ये महावीर निवासी मतिमंद विद्यालय इथे सुरू केलं लोणी काळभोरमध्ये. आमची जी पहिली शाळा आहे जी उरळी कांचनमध्ये आता सध्या कार्यरत आहे ती एकोणीसशे पंच्याण्णवला सर्वात प्रथम सुरुवात झाली. आमच्या शाळेचे संस्थापक माननीय श्री बी जे तायडे सर आणि लीलावती तायडे मॅडम यांनी आमच्या संस्थेची स्थापना केली आणि ते स्वतः डेप्युटी डायरेक्टर म्हणून समाज कल्याणमध्ये कार्यरत होते, परंतु आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या माध्यमातून, या विचाराने प्रवृत्त होऊन त्यांनी रिटायरमेंटच्या नंतर आमची ही संस्थेची स्थापना केली, शाळेची स्थापना केली. स्वतःच्या पेन्शनमध्ये त्यांनी कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष शाळा चालवली. उरळी कांचन परिसरामधील जे काही ग्रामस्थ होते, जे काही मान्यवर होते, त्यांच्या मदतीने ही शाळा चालली. दोन हजार चारमध्ये आम्हाला चाळीस मुलांची अनुदान तत्वावरती मान्यता मिळाली. दोन हजार तीनपासून आमची ही संस्था इथे कार्यरत आहे. महावीर निवासी मतिमंद विद्यालय चालू आहे. आज सध्या इथे सत्तेचाळीस मतिमंद विद्यार्थी विनामूल्य शिक्षणाचा, मेडिकल फॅसिलिटीजचा लाभ घेत आहेत. आम्ही त्यांच्याकडनं संस्था कुठल्याही प्रकारची फी वगैरे घेत नाही. अगदी अविरतपणे हे कार्य चालू आहे. लोणी काळभोरमध्ये जेव्हापासून ही शाळा सुरू आहे, इथले ग्रामस्थ आहेत, इथले मान्यवर आहेत, राजकीय नेते आहेत, हे सर्वांच्या सहकार्याने ही शाळा इथे चालू आहे.
अगदी बरोबर, अगदी.
आज आपण जेव्हा एखादी चांगली गोष्ट सुरुवात करतो, तर ती गोष्ट जेव्हा सुरुवात करतो त्या सगळ्या गोष्टी चालवण्यासाठी किंवा एखादी शाळा चालवण्यासाठी फक्त संस्थापक किंवा शिक्षक वर्ग फक्त ते कार्य करत नसतात. त्यासाठी जे काही समाज माध्यम आहे, जी समाजातली सगळेजण आहेत, ते सगळ्यांच्या मदतीनेच हे कार्य पुढे नेत असतं. आपण एखाद्या चांगल्या कार्याला सुरुवात करतो तेव्हा तेव्हा ते कार्य अगदी चांगल्या प्रकारे चालवण्यासाठी सर्वांची मदत लागते.
नक्कीच.
आज आपलं हे जे इथे कार्य चालू आहे, आपल्यासारखे मान्यवर इथे आले, माध्यमांनी याची दखल घेतलेली आहे, याचा आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. म्हणजे जेव्हा आपण एखादा चांगला प्रयत्न करतो तर त्याच्यासाठी आपल्याला कुठेतरी एक मोटिवेशन लागतं आणि ते मोटिवेशन आज आपल्याला आमच्याकडनं मिळालेलं आहे, आपल्याला आमच्याकडं म्हणजे तुमच्याकडनं आम्हाला मिळालेलं आहे.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे आमचं कार्य जे आहे ते अगदी चांगल्या प्रकारे आम्ही करू शकू. तसंच आमची एक छोटीशी एक विनंती आहे, जसे की आम्ही आपली जी इथे आपण संस्था बघत आहात, जी शाळा बघत आहात, आपण ही भाडेतत्वावरती चालू आहे. आज आपण आपल्या स्वतःच्या घराचं जरी आपण कुठेतरी आपण जेव्हा शिफ्टिंग करतो तर त्यासाठी आपल्याला फार म्हणजे प्रयत्न करावे लागतात किंवा बराच त्रास होतो. आज आमची ही जी शाळा आहे आपण इथे भाडेतत्वावरती घेतलेली आहे. आम्हाला पाच वर्षासाठी आम्ही इथे भाडेतत्वावरती आहोत, परंतु संस्थेची स्वतःची अशी इमारत नाही आहे. त्यासाठी आमचं एक छोटंसं निवेदन आहे की आम्हाला आमच्या शाळेसाठी एक पाच गुंठे का होईना एक जागा मिळाली, म्हणजे गायरान जमीन असू दे किंवा कोणी असं दानत ज्या व्यक्ती आहेत की ज्यांना समाजामध्ये काहीतरी देण्याची वृत्ती असते किंवा काहीतरी करण्याची गरज असते किंवा त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी करावं, जर अशा जरी व्यक्ती आम्हाला मिळाल्या, त्यांचं आम्हाला योगदान लाभलं तर निश्चितच अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहे. त्याच्यातलं निवारा ही सगळ्यात मोठी गरज आहे. आज पंचेचाळीस मुलांना आम्ही इथे सांभाळत आहोत. आज सगळ्यांची मदत तर ही मिळतच आहे, परंतु आज जे आहे की आज पाच वर्षानंतर आम्ही शाळा कुठे नेणार, ही मुलं कुठे जाणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
येस येस
कारण की आज जेव्हा आम्ही ही पाच वर्षासाठी ही जेव्हा आम्हाला ज म्हणजे ही आम्हाला बिल्डिंग मिळाली तर संस्थेच्या मदतीने आम्ही वरचे क्लासरूम तयार करून घेतले, परंतु दर पाच वर्षांनी ही गोष्ट संस्था नाही करू शकत सर.
नक्कीच नक्कीच. यासाठी यासाठी आपण समाज माध्यमाच्या माध्यमातून आपण काही स्थानिक जे काही समाज आहे किंवा स्थानिक राजकीय नेते असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा या घटा या समाजातले जे काही जे काही समाज हितासाठी काम करणारे जे व्यक्ती असतील त्यांना आपण नक्कीच आवाहन करू आपल्या माध्यमातून.
त्याच्यामुळे कुठेतरी त्यांना आम्हाला एक बरोबर नक्कीच, नक्कीच.
आणि आपल्या इथून काही अडचणी आहेत का की याच्या व्यतिरिक्त किंवा आपल्याला समाजातनं काही सपोर्ट हवा?
नाही, ॲक्च्युली आम्हाला इथे सर कसं आहे, इथे आम्हाला आम्हाला भरपूर मदत मिळते म्हणजे मुलांच्यासाठी. जसं की आम्ही मुलांकडनं कुठल्याही प्रकारची फी घेत नाही.
ओके.
आम्हाला दोन हजार पंधरापासून शासनाने अनुदान तत्वावरती मान्यता मिळालेली आहे.
नक्कीच, नक्कीच.
चाळीस मुलांचं परिपोषण जे आहे ते पण आपल्याला मंजूर झालेलं आहे.
नक्कीच.
दोन हजार अठरामध्ये आम्हाला त्याच्यातली काही परिपोषणाची रक्कम मिळालेली आहे. आता कसं होतं, काही काही गोष्टींमध्ये शासनावरती पण आपण सगळ्या गोष्टींनी निर्भर नाही राहू शकत, कारण की शेवटी तिथे प्रत्येक गोष्टींसाठी आपल्याला स्वतःला पण प्रयत्न करावे लागतात.
बरोबर.
जेव्हा आपण म्हणतो की या मुलांसाठी आपण जेव्हा कार्य करतो तेव्हा आमचं स्वतःचं पण ते योगदान असणं गरजेचं आहे. या मुलांना सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
येस, येस.
फक्त जिथे कुठे अडचणी येतात तिथे आम्ही समाजाकडे किंवा शा आपल्या इथल्या जे ग्रामस्थ आहेत किंवा जे राजकीय नेते आहेत किंवा जे आम्हाला पाठबळ देतात त्या लोकांकडे आम्ही नेहमी पोहोचत राहतो आणि त्यांच्याकडे आम्हाला त्यांच्या परीने आम्हाला मदत मिळत राहते.
नक्कीच.
पण जसं की आम्हाला सगळ्या म्हणजे जे माध्यमं आहेत सध्या, आम्हाला हे एकच एकच आमचं अगदी विनंतीपूर्वक आमचं निवेदन आहे की आम्हाला आमच्या स्वतःची संस्थेसाठी जागा मिळाली तर पुढचं जे आहे की आमच्या परीने आम्ही जी काही बा बिल्डिंग बांधण्याचं जे आहे, तर कसं म्हणतो ना आपण की जेव्हा स्वतःचं एक छोटंसं एक घरकुल तयार करायचं असेल तर त्याला आपण कुठे ना कुठेतरी आपल्याला मदतीची गरज असते. आज आम्हाला आमच्या स्वतःच्या हक्काची जर जागा मिळाली तर आम्ही एक एक रूम.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.